नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र भूगोल यावरती प्रश्न पाहणार आहोत. सर्व महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येकासाठीच हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची स्थापना ही कधी झाली आहे? तर 1 मे 1960ला झाली महाराष्ट्र राज्याची स्थापना. महाराष्ट्रात जिल्हे किती आहेत? तर 36 जिल्हे आहेत. महाराष्ट्रात तालुके आहेत 358. महाराष्ट्रात प्रशासकीय विभाग किती आहेत असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर 6 आहेत आपल्या महाराष्ट्रात प्रशासकीय विभाग. आपल्या महाराष्ट्रात विधानसभा सदस्य संख्या किती आहे? तर 288 आहे. वारंवार हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात येतो मित्रांनो. महाराष्ट्रात विधान परिषद जागा किती आहेत? तर 78 आहेत, लक्षात ठेवा. महाराष्ट्रात लोकसभेच्या जागा किती आहेत? तर 48 आहेत. महाराष्ट्र राज्यसभा जागा आहेत 19. महाराष्ट्रात कृषी विद्यापीठे किती आहेत? तर 4 आहेत, लक्षात ठेवा. आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? तर गोदावरी आहे. महाराष्ट्रात पंचायत राजची सुरुवात केव्हा झाली हा प्रश्न बऱ्याचदा आलेला आहे. तर 1 मे 1962ला झालेली आहे. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती आहे? तर 3,07,713 चौकिमी आहे आपल्या महाराष्ट्राचे क्षेत्रफळ. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहेत यशवंतराव चव्हाण आणि आपल्या महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण आहेत? तर श्रीप्रकाश हे आहेत. तर मित्रांनो, आता आपण पाहूयात महाराष्ट्रातील थंड हवेची ठिकाणे. तर पहा, यावरती कशा प्रकारचा प्रश्न परीक्षेत विचारण्यात येतो. तर आंबोली हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न येऊ शकतो. तर सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. तर त्याच प्रकारे खंडाळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये आहे. चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण आहे अमरावती जिल्ह्यात. गवार आहे ठाणे जिल्ह्यामध्ये. तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे नंदुरबार जिल्ह्यात. पन्हाळा आहे कोल्हापूर. पाचगणी आहे सातारा जिल्ह्यामध्ये. भीमाशंकर आहे पुणे जिल्ह्यात. महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण आहे सातारा जिल्ह्यामध्ये. माथेरान आहे रायगड जिल्ह्यात. मोखाडा आहे ठाणे जिल्ह्यामध्ये. म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात. रामटेक हे थंड हवेचे ठिकाण आहे नागपूर जिल्ह्यामध्ये. लोणावळा आहे पुणे जिल्ह्यात आणि सूर्यमाळ आहे ठाणे जिल्ह्यामध्ये. तर पहा मित्रांनो, हे सर्व प्रश्न जे आपण आज पाहतोय ते सर्वच प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत, कारण यावरती परीक्षेमध्ये 100% प्रश्न असतो. त्यासाठीच हे व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या.
विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली GKची PDF हवी असेल तर अवेलेबल आहे. आज जे आपण प्रश्न पाहणार आहोत ते सर्व प्रश्न तुम्हाला या PDFमध्ये पाहायला मिळणार आहेत आणि त्याचबरोबर इतर जे काही महत्त्वाचे टॉपिक्स आहेत GKचे ते सर्व काही तुम्हाला या PDFमध्ये मिळणार आहेत मित्रांनो. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. ही PDF मित्रांनो तुमची कोणतीही परीक्षा असो प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाची असणार आहे. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. चला पुढचा प्रश्न पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाहूयात आपल्या महाराष्ट्रातील प्रमुख नद्या आणि त्यावर कोणते धरण आहेत ते आपण पाहूयात. यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात येतो. तर पहा, भंडारदरा हे धरण कोणत्या नदीवर आहे? तर प्रवरा या नदीवर आहे आणि कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट आहे जायकवाडी. तर जायकवाडी हे धरण गोदावरी नदीवरती आहे आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात आहे. मोडकसागर हे धरण आहे वैतरणा नदीवर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये आहे मोडकसागर धरण, लक्षात ठेवा. पुढचे धरण आहे तोतलाडोह. तर पहा मित्रांनो, हे धरण आहे पेंच नदीवरती आणि नागपूर जिल्ह्यामध्ये हे धरण आहे, लक्षात ठेवा. राधानगरी धरण आहे भोगावती नदीवर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. गंगापूर हे धरण आहे गोदावरी नदीवर नाशिक जिल्ह्यात. बिंदुसरा हे धरण आहे बिंदुसरा नदीवर बीड जिल्ह्यामध्ये आहे हे. पानशेत हे धरण आहे आंबी नदीवर आणि पुणे जिल्ह्यामध्ये आहे पानशेत धरण. मित्रांनो, यावरती परीक्षेमध्ये कोणत्या नदीवर कोणते धरण आहे किंवा कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न यावरती विचारण्यात येतो. त्यासाठी व्यवस्थितपणे लक्षात ठेवा, सर्व काही महत्त्वाची माहिती आहे, व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. पुढचा आपला पॉईंट आहे आपल्या महाराष्ट्रातील महत्त्वाचे घाट. तर पहा मित्रांनो, थळघाट हा कोणत्या मार्गावर आहे? तर मुंबई ते नाशिक या मार्गावर थळघाट लागतो. माळशेज घाट हा ठाणे ते अहमदनगर या मार्गावर आहे. बोरघाट म्हणजेच खंडाळा घाट आहे मुंबई ते पुणे मार्गावर. वरंधा घाट लागतो भोर ते महाड या मार्गावर. नेक्स्ट आहे खंबाटकी घाट. तर हा कोणत्या मार्गावर लागतो? तर पुणे ते सातारा या मार्गावर आहे. पसरणी घाट आहे वाई ते महाबळेश्वर. कुंभार्ली घाट आहे कराड ते चिपळूण या मार्गावर. नेक्स्ट आहे आंबा घाट. तर हा कोल्हापूर ते रत्नागिरी या मार्गावर आहे. फोंडा घाट आहे कोल्हापूर ते पणजी या मार्गावर. पुढचा आपला घाट आहे हनुमंते घाट. तर हा कोल्हापूर ते कुडाळ या मार्गावर लागतो. आंबोली घाट लागतो बेळगाव ते सावंतवाडी या मार्गावर. मित्रांनो, हे झाले आपल्या महाराष्ट्रातील महत्त्वाचे घाट. यावरती परीक्षेमध्ये प्रश्न येतो मित्रांनो, तुमची कोणतीही परीक्षा असो. त्यासाठीच मित्रांनो हे सर्व पॉईंट्स तुम्हाला आपल्या PDFमध्ये पाहायला मिळणार आहे. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका.
पुढचा आपला पॉईंट आहे महत्त्वाचे क्रांती. तर पहा मित्रांनो, हरित क्रांती कशाशी संबंधित आहे? तर अन्नधान्य उत्पादन वाढ याच्याशी संबंधित आहे हरित क्रांती. नेक्स्ट आहे धवल क्रांती, तर हे दूध उत्पादन वाढ याच्याशी संबंधित आहे. नीलक्रांती आहे मत्स्य उत्पादन वाढ याच्याशी संबंधित. गुलाबी क्रांती आहे कोळंबी उत्पादन वाढ. रजत क्रांती आहे अंडी उत्पादन वाढ याच्याशी संबंधित. पीतक्रांती आहे तेलबिया उत्पादन वाढ याच्याशी संबंधित आहे पीतक्रांती. करडी क्रांती आहे खत उत्पादन वाढ याच्याशी संबंधित. नेक्स्ट आहे सोनेरी क्रांती, तर ही ताग उत्पादन वाढ याच्याशी संबंधित आहे. कृष्ण क्रांती आहे खनिज तेल उत्पादन वाढ. लाल क्रांती आहे मेंढी पालन किंवा टोमॅटो उत्पादन वाढ याच्याशी संबंधित. नेक्स्ट आहे चंदेरी तंतु क्रांती आहे कापूस उत्पादन वाढ याच्याशी संबंधित. अमृत क्रांती आहे नदीजोड प्रकल्प याच्याशी संबंधित. आणि गोलक्रांती आहे बटाटा उत्पादन वाढ याच्याशी संबंधित. तर लक्षात ठेवा हे संपूर्ण. तर मित्रांनो, आता आपण प्रश्नोत्तर स्वरूपात पाहूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगांमुळे कोणत्या नद्यांची खोरी ही वेगळी झाली आहे? तर गोदावरी आणि भीमा या नद्यांची खोरी ही वेगळी झालेली आहे हरिश्चंद्र बालाघाट या डोंगररांगांमुळे. तर पहा मित्रांनो, हरिश्चंद्र रांगा या प्रामुख्याने अहमदनगर जिल्ह्यात पसरलेल्या आहेत. तर बालाघाट डोंगररांगा या अहमदनगर, परभणी, बीड, नांदेड या जिल्ह्यात विस्तारलेल्या आहेत. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. भीमा व कृष्णा नद्यांची खोरी कोणत्या डोंगररांगांमुळे वेगळी झाली आहे? तर पहा मित्रांनो, महादेव डोंगररांग, तर या रांगांमुळे भीमा व कृष्णा नद्यांची खोरी ही वेगळी झालेली आहे. तर या प्रामुख्याने सातारा व सांगली या जिल्ह्यामध्ये पसरलेले आहे. तर लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, नंदुरबार जिल्ह्यात सातपुडा डोंगररांग कोणत्या नावाने ओळखली जाते? तर तोरणमाळ पठार या नावाने ओळखली जाते नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा डोंगररांग. पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो की सातपुडा पर्वतरांगेमुळे कोणत्या नद्यांची खोरी ही वेगळी झाली आहे? तर नर्मदा आणि तापी या नद्यांची खोरी ही वेगळी झालेली आहे सातपुडा पर्वतरांगेमुळे. तर लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील सातपुडा पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? तर अस्तंबा हे शिखर आहे महाराष्ट्रातील सातपुडा पर्वतातील सर्वात उंच शिखर. तर त्याची उंची किती आहे? तर 1325 मीटर आहे आणि हे नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, देशातील कोळशाची पहिली खाण कोणती आहे? तर आपल्या देशातील कोळशाची पहिली खाण ही राणीगंज ही आहे, जी की पश्चिम बंगाल या ठिकाणी आहे. चला पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्रातील कोणते सरोवर उल्कापातामुळे निर्माण झाले आहे? तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील लोणार सरोवर हे आहे जे की उल्कापातामुळे निर्माण झालेले आहे आणि हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा.
कोकणातील कोणत्या नद्या समुद्रास जाऊन मिळतात? तर अरबी समुद्रामध्ये जाऊन मिळतात कोकणातील नद्या. पुढचा आपला प्रश्न आहे, सुरत हे शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? तर सुरत हे शहर तापी नदीच्या काठावर वसले आहे. पहा मित्रांनो, सुरत हे शहर हिरांच्या व्यवसायासाठी प्रसिद्ध आहे, ज्यामुळे त्याला आपण हिऱ्याचे शहर म्हणून सुद्धा ओळखतो. सुरत हे गुजरातमधील दुसरे आणि आपल्या भारतातील नववे मोठे शहर आहे, तर लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, कोणत्या नदीला दक्षिण गंगा म्हणून ओळखले जाते? तर गोदावरी या नदीला ओळखलं जातं दक्षिण गंगा म्हणून, लक्षात ठेवा. राजस्थान व मध्य प्रदेशातून वाहणारी सर्वात मोठी नदी कोणती आहे? तर चंबळ ही नदी आहे राजस्थान व मध्य प्रदेशातून वाहणारी सर्वात मोठी नदी. पुढचा आपला प्रश्न आहे, बांगलादेशात ब्रह्मपुत्रा नदी कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? तर जमुना या नावाने प्रसिद्ध आहे. बांगलादेशात ब्रह्मपुत्रा नदीला जमुना या नावाने ओळखलं जातं. चला पुढचा प्रश्न, अयोध्या हे शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? तर शरयू या नदीच्या काठावर आहे अयोध्या हे शहर. चंबळ नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? तर पहा मित्रांनो, यमुना नदीची उपनदी आहे चंबळ नदी. तर इथे यमुना नदीच्या कोणत्या उपनद्या आहेत असाही प्रश्न येऊ शकतो परीक्षेमध्ये, तर लक्षात ठेवा. चंबळ, सिंध, बेतवा, केन, टोन्स तर हे आहेत यमुना नदीच्या उपनद्या, तर लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पाहूयात. सिंधू पाणी वाटप करार 1960 नुसार भारत पाकिस्तान यांच्यातील कोणत्या नद्याच्या पाणी वापरात भारताचा पूर्ण अधिकार आहे? तर कोणत्या नद्याच्या पाणी वापरामध्ये आहे मित्रांनो? तर रावी, बियास, सतलज या नद्यांच्या पाणी वापरावर भारताचा पूर्ण अधिकार आहे सिंधू पाणी वाटप करार 1960 नुसार. पहा मित्रांनो, हा आताचा लेटेस्टचा महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा मित्रांनो, यावरती असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो की भारत पाकिस्तान यांच्यातील सिंधू पाणी वाटप करार यावरती कधी स्वाक्षरी करण्यात आली? तर 1960ला, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पाहूयात. भारतातील दुसरे व पठारावरील प्रथम क्रमांकाचे खोरे कोणते आहे? तर गोदावरी नदीचे खोरे आहे आपल्या भारतातील दुसरे आणि पठारावरील प्रथम क्रमांकाचे खोरे. गंगा नदी ही किती राज्यातून वाहते? तर 5 राज्यातून वाहते गंगा नदी. तर कोणते ते राज्य आहेत मित्रांनो? तर उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, तर या 5 राज्यातून गंगा नदी वाहते. चला पुढचा प्रश्न आहे आपला, जोग धबधबा ज्याला गिरसप्पा धबधबा म्हणून सुद्धा ओळखलं जातं, तर हे कोणत्या नदीवर आहे? तर शरावती नदीवर आहे मित्रांनो जोग धबधबा. कोणत्या राज्यात आहे असाही प्रश्न येऊ शकतो, तर कर्नाटक राज्यातील शिमोगा या जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा.
भारतातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? तर आपल्या भारतातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर आहे वुलर सरोवर. नेक्स्ट क्वेश्चन पहा, भारतातील जमिनीवरील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते? तर राजस्थान राज्यातील सांभर सरोवर हे आहे आपल्या भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे आपला, कर्नाटक राज्यामध्ये कावेरी नदीमुळे कोणता प्रसिद्ध धबधबा तयार झाला आहे? तर कोणता धबधबा आहे मित्रांनो कर्नाटक राज्यामध्ये? तर शिवसमुद्रम हा धबधबा आहे, लक्षात ठेवा. बिहारचे दुःखाश्रू असे कोणत्या नदीस म्हटले जाते? तर कोसी नदीला म्हटलं जातं बिहारचे दुःखाश्रू. नेक्स्ट क्वेश्चन, अलकनंदा नदी व भागीरथी नदी या दोन नद्या कोणत्या ठिकाणी एकत्र येतात? तर देवप्रयाग या ठिकाणी एकत्र येतात अलकनंदा नदी आणि भागीरथी नदी. आणि मित्रांनो त्यानंतर त्या गंगा नदी म्हणून ओळखल्या जातात. देवप्रयाग हे उत्तराखंड राज्यातील एक शहर आहे, तर लक्षात ठेवा ही माहिती. चला पुढचा प्रश्न पहा, आसामचे दुःखाश्रू असे कोणत्या नदीस म्हटले जाते? तर ब्रह्मपुत्रा नदी, तर या नदीला म्हटलं जातं आसामचे दुःखाश्रू. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? तर आपल्या महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे आहेत आणि 36वा जिल्हा कोणता आहे? तर पालघर हा जिल्हा आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची प्रशासकीय व देशाची आर्थिक राजधानी असलेले शहर कोणते आहे? तर आपल्या देशाची आर्थिक राजधानी असलेले शहर आहे मुंबई शहर. चला पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याची उपराजधानी कोणती आहे? तर नागपूर ही आहे आपल्या महाराष्ट्र राज्याची उपराजधानी. दख्खन पठारावर कापसाची काळी कसदार मृदा आढळते तर तिला काय म्हणतात? तर दख्खन पठारावर कापसाची काळी कसदार मृदा आढळते तर तिला रेगूर मृदा असं म्हटलं जातं, लक्षात ठेवा. महाराष्ट्र राज्यातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? तर आपल्या महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे कळसुबाई हे शिखर. मित्रांनो त्याची उंची किती आहे असाही प्रश्न परीक्षेमध्ये येतो. तर कळसुबाई या शिखराची उंची आहे 1646 मीटर, लक्षात ठेवा. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे अहमदनगर हा जिल्हा. कांजीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर मित्रांनो तुम्ही सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो कांजीरंगा राष्ट्रीय उद्यान हे आसाम राज्यामध्ये आहे. मित्रांनो हे कशासाठी प्रसिद्ध आहे राष्ट्रीय उद्यान? तर हे कांजीरंगा राष्ट्रीय उद्यान एक शिंगी गेंड्यासाठी प्रसिद्ध आहे, लक्षात ठेवा.
चला पुढचा प्रश्न पहा. राधानगरी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? तर कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे राधानगरी धरण? तर हे भोगावती नदीवरती आहे. मित्रांनो, हे धरण कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरीजवळ आहे आणि त्याचा उपयोग सिंचन आणि वीज निर्मितीसाठी केला जातो. तर लक्षात ठेवा ही माहिती. चला आपला पुढचा प्रश्न आहे, हरित सेना कशाशी संबंधित आहे? तर वनीकरण याच्याशी संबंधित आहे हरित सेना. मराठवाड्यातील कोणत्या शहरास दक्षिणेतील काशी म्हणून ओळखले जाते? तर कोणत्या शहराची ओळख आहे दक्षिणेतील काशी म्हणून? तर पैठण या शहराची ओळख आहे, लक्षात ठेवा. माहीमची खाडी कोणत्या नदीवर आहे? तर माहीमची खाडी ही मिठी नदीवरती आहे, लक्षात ठेवा. चला आपला पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात हातमाग महामंडळाची स्थापना कधी झाली आहे? तर पहा मित्रांनो, महाराष्ट्रात महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाची स्थापना ही 1971मध्ये झालेली आहे. हे महामंडळ महाराष्ट्रातील हातमाग उद्योगाच्या विकासासाठी काम करते. तर लक्षात ठेवा ही माहिती. पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न पहा मित्रांनो, बल्लाळगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हा किल्ला आहे पालघर जिल्ह्यामध्ये. मित्रांनो, हा किल्ला महाराष्ट्र आणि गुजरातच्या सीमेवर मुंबई अहमदाबाद महामार्गाच्या जवळ आहे. चला पुढचा प्रश्न, 1 मे 1981 रोजी रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणता नवीन जिल्हा निर्माण झालेला आहे? तर कोणता जिल्हा निर्माण झालेला आहे रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन होऊन? तर सिंधुदुर्ग या जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे. कधी मित्रांनो? तर 1 मे 1981ला, लक्षात ठेवा. चला आपला पुढचा प्रश्न, कोल्हापूर ते कुडाळ या मार्गावर कोणता घाट लागतो? तर कोणता घाट आहे कोल्हापूर ते कुडाळ या मार्गावर? हनुमंते घाट लागतो मित्रांनो. महाराष्ट्रातील सर्वात मोठा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणता आहे? तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठा औष्णिक विद्युत प्रकल्प आहे चंद्रपूर औष्णिक विद्युत प्रकल्प. चला पुढचा प्रश्न, गोंदिया जिल्ह्याच्या पूर्वेस कोणते राज्य आहे? तर छत्तीसगड हे राज्य आहे गोंदिया जिल्ह्याच्या पूर्वेकडे. चला पुढचा प्रश्न पहा, लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सर्वांनाच माहिती असेल मित्रांनो, लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण आहे पुणे जिल्ह्यामध्ये. कोराडी हे औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे कोराडी औष्णिक विद्युत प्रकल्प. कोकणचे गांधी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर मित्रांनो, कोकणचे गांधी म्हणून आपण आप्पासाहेब पटवर्धन यांना ओळखतो. का मित्रांनो? तर त्यांनी कोकणच्या विकासासाठी आणि सामाजिक कार्यासाठी त्यांनी काम केलेलं आहे, म्हणून आपण कोकणचे गांधी म्हणून आप्पासाहेब पटवर्धन यांना ओळखतो. तर लक्षात ठेवा. चला आपला पुढचा प्रश्न आहे, अहमदनगर जिल्ह्यातील काळविटांसाठी प्रसिद्ध असलेले देऊळगाव रेहेकुरी येथील अभयारण्य कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर हे अभयारण्य आहे कर्जत तालुक्यात. कशासाठी प्रसिद्ध आहे मित्रांनो? तर काळविटांसाठी हे प्रसिद्ध आहे रेहेकुरी अभयारण्य, जे की अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कोठे आहे? तर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ? तर हे आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. चला पुढचा प्रश्न आहे आपला, मराठी चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके यांची कर्मभूमी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर नाशिक जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. पुढचा आपला प्रश्न पहा, भारतातील पहिला सहकारी साखर कारखाना कुठे आहे? तर आपल्या भारतातील पहिला सहकारी साखर कारखाना हा प्रवरानगर या ठिकाणी आहे, अहमदनगर जिल्ह्यामध्ये. मित्रांनो, विठ्ठलराव विखे पाटील यांनी 31 डिसेंबर 1950 रोजी याची स्थापना केलेली आहे, तर लक्षात ठेवा ही माहिती. पुढचा प्रश्न पहा, प्रवरा नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? तर मित्रांनो, प्रवरा नदी ही गोदावरी या नदीची उपनदी आहे. तर मग मित्रांनो, गोदावरी या नदीच्या उपनद्या कोणत्या आहेत? तर लक्षात ठेवा, प्रवरा, पूर्णा, मांजरा, पैनगंगा, वर्धा, वैनगंगा, प्राणहिता, इंद्रावती, मणेर आणि साबरी या आहेत गोदावरी नदीच्या उपनद्या. तर लक्षात ठेवा ही माहिती. चला पुढचा प्रश्न आहे आपला, रेहेकुरी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. राज्यात सर्वाधिक आदिवासी जमात कोणत्या जिल्ह्यात आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यात सर्वाधिक आदिवासी जमात ही नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आहे. नाशिक जिल्ह्यातील कोणते गाव सूतगिरणीसाठी प्रसिद्ध आहे? तर नाशिक जिल्ह्यातील मालेगाव हे गाव आहे सूतगिरण्यांसाठी प्रसिद्ध. चला नेक्स्ट क्वेश्चन, नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नाशिक जिल्ह्यामध्ये आहे नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य. चला पुढचा प्रश्न, भंडारदरा हे धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर अहमदनगर या जिल्ह्यात आहे भंडारदरा हे धरण. राळेगण सिद्धी हे गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे राळेगण सिद्धी हे गाव. खंबाटकी घाट कोणत्या मार्गावर आहे? तर मित्रांनो, कोणत्या मार्गावर लागतो खंबाटकी घाट? तर पुणे ते सातारा या महामार्गावर आहे. पुणे ते बारामती मार्गावर कोणता घाट आहे? तर दिवा घाट आहे.
राधानगरी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो? तर कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे राधानगरी हे अभयारण्य. तर मग मित्रांनो, राधानगरी हे अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे असाही प्रश्न परीक्षेमध्ये येतो. तर कशासाठी प्रसिद्ध आहे राधानगरी हे अभयारण्य? तर गव्यांसाठी प्रसिद्ध आहे, लक्षात ठेवा. चला, आपला पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र खोपोली हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर हे आहे रायगड जिल्ह्यामध्ये. मराठवाडा सिंचन विकास महामंडळाचे मुख्यालय कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मराठवाडा सिंचन विकास महामंडळाचे मुख्यालय आहे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली GKची PDF हवी असेल तर अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने ही PDF महत्त्वाची असणार आहे मित्रांनो. सर्व महत्त्वाचे प्रश्न आपण या PDFमध्ये कव्हर केलेले आहेत, तुमची कोणतीही परीक्षा असो. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि त्याचबरोबर ज्यांना कोणाला 2024 आणि 2025ची करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर तीसुद्धा अवेलेबल आहे. दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला तिथे त्याबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला आपला हा व्हिडिओ आजचा कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांनासुद्धा शेअर करा. आणि त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्याला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.